नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. तर आज मित्रांनो आमची एक अ, छोटीशी पार्टी आहे आणि त्याचा मेनू आज बनवणार आहे निहाल शेट्टे. तर आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की आज काय मेनू बनवणार आहे. तर निहाल, आज काय बनवणार आहेस?
आज आमचं मेनू दोन कोंबडे आहेत, शिवडा आहे, मासा आहे आणि चिकन सिक्स्टी फाय आहे आणि आणि लिव्हर पेटा सुद्धा आहे. भरपूर काय आणि सगळं आगरी पद्धतीने जेवण आहे आमचं आज. आणि या पार्टीचे करताय आता तुळशीराम मसने आणि याही दिलेली पार्टी, गाडीची पार्टी यांची आणि अभय खारीक, ते सगळे जण आम्ही आहे तिथे आहोत.
तुम्ही जे कोंबड्या जे बनवणार आहात तर ते कशा पद्धतीने बनवणार आहात?
हा.
म्हणजे अ, तुम्ही त्याला अ, आता चुलीवर तर भाजलेत, पण नंतर ते तुम्ही सुक्कं बनवणार आहात की रस्स्यात बनवणार आहात?
रस्सा पण आणि सुका पण दोन्ही दोन्ही करणार आहे आम्ही.
तर अ, म- मित्रांनो, आता आपण पुढे दाखवूया तुम्हाला की कशा प्रकारे हा चिकन बनवणार किंवा मग नंतर चिकन सिक्स्टी फाय. अजून काय बनवणार तुम्ही बोलले?
शिवडा, शिवडा मासा, नदीचा मासा.
शिवडा. एक आमच्या बाजूलाच नदी आहे आणि त्या नदीचा शिवडा मासा अ, पकडलेला आहे आणि तो आपण शिवडा मासा कशा पद्धतीने बनवतात ते आपण निहाल करून जाणून घेणार आहोत. पण, अ, आता जो गावठी अ, शिवडा पकडलाय गोऱ्या पाण्याचा, तर तो कशा पद्धतीने बनवणार आहात ते आपण स्वप्नील कडून जाणून घेणार आहोत. तर स्वप्नील, अ, आपण ते कशा प्रकारे बनवणार आहात?
आपण अं, आता हे मॅरिनेशन चालू आहे आपलं. मॅरिनेशन झालं की आपली बार्बेक्यू आजी जे आहे, ज्याच्यावरती आपण चिकन फ्राय करतो, त्याच्यावरतीच आपल्याला हे आपलं अं, नदी गोड पाण्याचा शिवडा आपला फ्राय करायचा आहे. फ्राय करून आपण खाणार आहेत.
आणि आता जो चिकन आहे जो आहे चिकनची काय रेसिपी बनवणार? कारण आपण आता बघितले गावठी कोंबडे पण होते, ते तुम्ही रश्श्यात बनवणार चिकन.
चिकन रश्श्यात बनवणार आहे. चिकन आणि अं, आपल्याकडे कलेजी पण आहे, ते पण आपण मॅरिनेशन करून ते पण बार्बेक्यू वरती आपण फ्राय करणार आहे. म्हणजे फ्रायचा आयटम एवढे जास्त आहे. अं, रस रस्स्याचा आयटम फक्त आपले काही एक, आपले कोंबडे आहेत, गावठी कोंबडे. यावेळेस चिकन शिजवायचं नाही, यावेळेस चिकन फ्राय करायचं आहे.
ओके. तर अ, मित्रांनो, आपण आता ज्या ठिकाणी जे आपण आहोत पार्टीसाठी त्या रिसॉर्टचे मालक अभय खारीक, आपण यांच्याकडून जाणून घेऊया घेऊया चॅनलमध्ये.
हा.
हा.
तर आपली जी पोरं आज तुझ्याकडे पार्टीला आलेली आहेत, तर अ, कसं वाटतं तुला इथे?
हा. एकदम मस्त.
मस्त वाटतंय. अ, काय मग आपलं रिसॉर्ट कधीपासून चालू होतंय, काय ते आपल्या व्ह्युअर्ससाठी जरा सांगशील?
आपलं आता कपल रूमचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ते झाल्यानंतर साधारण एक पाच सहा महिने जातील.
हम्म. पाच सहा महिन्यानंतर आपलं रिसॉर्ट एकदम प- व्यवस्थित म्हणजे अ, कस्ट अ, लोकांसाठी एन्जॉय करण्यासाठी तयार होईल.
एकदम एकदम. हो हो.
तर अ, मित्रांनो, हे होते अभय खारीक, या रिसॉर्टचे मालक आहेत. त्यांचं रिसॉर्टचं एक काम चालू आहे. येणाऱ्या काहीच महिन्यानंतर या रिसॉर्ट आपल्या सर्वांसाठी उपलब्ध होईल. तर आपण रिसॉर्ट एकदम अ, बनवून झाल्यानंतर त्याची एक व्हिडिओ टाकणारच आहोत.
नक्कीच लवकरच रिव्हर आयलंड तुमच्या सेवेसाठी हजर आहे.
धन्यवाद, धन्यवाद. हा.
आता आम्ही तुकडा करत आहोत गावठी कोंबड्याचं.
नाही कोणता राहू दे अजून. खिचून झाला का ती मिठाची आहे का?
आणि टोप आहे का ठेवायला?
तिथेच ठेवून साईडला.
हे कसं आपल्याला मारावं.
आणि किती सुरगुट होते
सिक्स्टी फाय तयारी चालू आहे. आता आम्ही आता आमची चिकन सिक्स्टी फायची तयारी चालू आहे.
थांब, पहिलं आता बोल.
आता आम्ही सोया सॉस टाकतो याच्यामध्ये. काय अंदाज बिंदाज नाही, डायरेक्ट आमच्या अंदाजाने. आपलं सोया सॉस टाकलेला आहे.
एक काम कर, फक्त काम करतो ना, हे शिका धुवा लागतील रे, शिका आणि जाली.
सोया सॉस टाकलेला आहे. आता चिली सॉस टाकतोय.
ते सांग ना कोणतरी आता.
चिली सॉस टाकतोय मी.
कोणाला सांगू?
सांग तिथं बसलं एवढं.
चिली सॉस टाकलेला आहे.
काय रोशनी काय गडबड केली का तुम्ही?
आता आपलं साधं मीठ आहे. याच्यात काहीच अजिनोमोटो मोटोचा वापर आम्ही करत नाही आणि कलरचा सुद्धा वापर करत नाही. मीठ कुठे आहे? मीठ आतमध्ये. आणि दोन अंडे आहेत, दोन अंडे टाकत होते आम्ही.
कावट्यावर टाकायच्या.
दोन अंडे आहे. आणि आता हा टाटा नमक तुमच्या अंदाजानुसार.
नाही का होता?
तुमच्या अंदाजानुसार,
तुझा अंदाज काय?
चवीनुसार.
हे माझा अंदाज आहे.
चवीनुसार बोलायचं असतं ते.
आणि तुम्ही मोजीत नका ना बोलू.
बाकी ह्याच्यात किती किती?
करतील मग आधी.
झाला नाही पण मस्त
नाही झालं तर घे खाऊन घे, कच्चा कच्चा खायला मजा येते.
रेसिपीचे खरे सूत्रधार स्वप्नील तरे आणि निहाल शेट्टे. पहिल्यांदा आपण तेल टाकतोय.
संध्या तू टॉप मार ना बॅटरी.
त्यामुळे का सागर मस्ती नको, पक्क्याला पाहिजे व्हिडिओ.
समज आणि समज
चम्मच आण तिथून, तू बघ, सगळं चम्मच आण.
रात पक्का आला करपल, मी आधी सांगतो.
त्या दिवशी याला बोलावं. कांदा आता कांदा टाकत आहे आम्ही. स्वप्नील जरी कांदा टाकत आहे, कांद्याला कुठे पण टाकतात येतं.
कांदा टोमॅटो कमी टाकत
सर्व टाक.
अजून पाहू आता घेतला लसूण पेस्ट टाकत आहे संध्या गपरे. आम्ही आलं लसूण पेस्ट टाकत आहे आता. हे मसाला आहे, गरम मसाला आहे, अं, हळद आहे, धना पावडर आहे आणि चिकन मसाला आहे.
हॅलो हॅलो
सर्व सर्व मसाले एकत्र करून आम्ही एका ताट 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 डिश मध्ये घेतलेले.
हॅलो
आता आम्ही ते मस्त तेलावरती टाकत आहे.
हॅलो हॅलो
वाटत ना हे हे एवढा ठेवून देतो मी. हा हा
त्याच्यात टाक, त्यातला काढून घे. मी सांगतो असं कर. हॅलो
नाही नाही ते बापरच कांदा इंदा वाढवायला लागेल.
हॅलो बोल. आता चिकन बनवतो. हा तो न्यायला ऐकत नाही.
ए, याला शिवडा दे.
रोशन, ए आम्हाला ठीक आहे ना, इथे नमत ना का टेबलला.
सागर तुला पण घे.